नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. लासुरणे येथे महाआरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन. मौजे लासुरणे, तालुका इंदापूर येथे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि श्रीकांत फाउंडेशनचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत नेत्ररोग तपासणी, नेत्रबिंदू शस्त्रक्रिया, E C G two D sonography, मोफत तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन शिवसेनेच्या नेत्या आदरणीय सौ गीतांजलीताई ढोणे, सौ कांताबाई पांढरे, बारामती लोकसभा संपर्क प्रमुख आणि सौ अनिताताई कटके, शिवसेना संपर्क प्रमुख, बारामती लोकसभा मतदारसंघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. बुधवार आठवडे बाजाराचा दिवस असल्यामुळे बाजारात आलेल्या सर्व नागरिकांनी मोफत तपासणी व औषधोपचार घेतले. या शिबिरामध्ये एकंदरीत आठशे चौतीस गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराबरोबरच रथसप्तमीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये सर्व सहभागी महिलांना साड्या वाटप करण्यात आले. यामध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाचा आनंद लुटला. हा संपूर्ण कार्यक्रम शिवसेना महिला आघाडीच्या इंदापूर तालुका उपसंघटिका सौ कमलताई लोंढे यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे पुणे जिल्हा उपप्रमुख श्री अण्णासाहेब काळे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख श्री प्रकाश शेळके, शिवसेनेचे इंदापूर तालुका प्रमुख श्री रामचंद्र जामदार, शिवसेनेचे इंदापूर तालुका तालुका समन्वयक विजय पवार, शिवसेना इंदापूर तालुका उपाध्यक्ष विनायक गायकवाड, इंदापूर शहर प्रमुख शुभम जामदार, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पुणे जिल्हा समन्वयक बारामती सतीश गावडे, त्याचबरोबर शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्ष पुणे जिल्हा प्रमुख विद्याताई राजे गायकवाड, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आरोग्य सहाय्यक इंदापूर व बारामती कल्पनाताई जाधव या प्रमुख पाहुण्या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. सदरचा कार्यक्रम हा लासुरणे येथे आयोजित करण्यात आल्याने आणि बुधवारचा दिवस असल्याने या कार्यक्रमासाठी सर्व महिलांनी सहभाग घेतल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. तसेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.